सुटला चोराडकरांच्या मैदानातला तिसरा सिमी सुटला एक बाद झाला आणि इकडं आता सहा जणांच्यात लढत हो चालू कोण होतोय फायनलचा मानकरी अतिशय सुंदर अशी लढात लढत झाली पड्याल रैनानी अड्याल पाखऱ्यात अड्याला होता पाखरी आणि रायफल पड्याल होता रैना आणि निशान निकाल गेला कॅमेरामनकडं कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमीफायनल तीन वाळवा चौथा सेमी वळवायचा या मैदानातला अय साऊंड सिटी मॉले चांगली भाषा बोला थोडीशी सेमी फायनल तीनचा निकाल तीनचा निकाल तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर रिया प्रय बदलापूर या गाडीचा एक नंबरला उजबेबेल गाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या चालकाचं चा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पहाडी श्री ज्योतिंग आई काळूबाई उसना अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर